सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. Pali Research Institute Mumbai चे धम्मयात्रेतील स्थळांविषयी त्यांची माहिती व प्रवासाची मार्गदर्शिका असलेली ही पुस्तिका म्हणजे धम्मयात्रेस जाणाऱ्या उपासकांसाठी एक चांगले मार्गदर्शनपर पुस्तक आहे. या पुस्तकाचे नाव आहे बुद्ध धम्मस्स चेतिय चारिका. धम्मयात्रेस जाणाऱ्या उपासकांची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे, परंतु उत्तर भारतात गेल्यानंतर तिथे आपण काय पाहावे, कसा प्रवास करावा याबद्दलचे ज्ञान नसल्यामुळे अनेक जणांना ठरलेल्या वेळामध्ये सर्व स्थळे तसेच प्रमुख स्थळे पाहता येत नाहीत. अनेक जण ग्रुपसोबत जातात तरी देखील प्राचीन धम्मस्थळं, पुरातत्वीय विषयांचा अभ्यास आणि धम्माचे संदर्भ हे माहीत नसल्यामुळे ग्रुपसोबत असताना देखील अनेक जणांना ती स्थळं पाहता येत नाहीत. ठरलेल्या वेळामध्ये संपूर्ण धम्मस्थळं पाहता येत नाहीत. याकरिता Pali Research Institute Mumbai ने हे पुस्तक प्रकाशित करून आपण प्रवास कसा करावा, तसेच प्रमुख स्थळांची माहिती व तिथे गेल्यानंतर काय काय पाहावे याविषयी मार्गदर्शन मिळेल. तरी आपण हे पुस्तक प्राप्त करून, हे पुस्तक विकत घेऊन आपण आपला प्रवास सुखकर करावा. या पुस्तकाची नाममात्र किंमत 100 रुपये आहे आणि हे प्राप्त करण्यासाठी खाली लिंकमध्ये, कमेंटमध्ये हे माझा नंबर दिलेला आहे.